नमस्कार मंडळी, मी उपासना स्वागत करत आहे तुमचं क्षणांची चव या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे वाम मच्छीचा रस्सा आणि वाम मच्छी फ्राय. तर चला बघूया साहित्य आणि कृती. इथे मी घेतले कोथिंबीर, 15-20 मिरच्या, टोमॅटो, लसूण आणि 2 इंच आलं. ते सगळं आपण एकत्र वाटण करून घेऊया. तर बघा, आता आपलं वाटण बनवून तयार झालेलं आहे. आज माझे बाबा अर्नाळ्याला फिरायला गेले, तिकडे फ्रेश मच्छी भेटली तर घेऊन आले. आता मच्छी धुवून घेऊया. 2 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची मच्छी. फ्रेश आहे वाव. बघा, ही मच्छी मस्त फ्रेश आहे, धुवून घेतले 2 पाण्याने स्वच्छ. आता ही अर्धी मच्छी आपण फ्रायसाठी काढू आणि अर्धी रश्श्यासाठी. ही मी फ्रायसाठी काढते आणि हे रश्श्यासाठी. आता मी मच्छी फ्रायसाठी मच्छी काढले, आता त्याला मॅरिनेट करून मसाले लावून मॅरिनेट करू. वाटण टाकू 2 चमचे, 2 चमचे घरगुती मसाला, 1 चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि काश्मीरी लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. आता हे चांगले मसाले मॅरिनेट करून अर्ध्या तासासाठी मच्छी बाजूला ठेवू. आता रश्श्यासाठी टोमॅटो कापून घेऊ आधी. जास्त बारीक नाही, मोठे मोठेच तुकडे करायचे. 4च तुकडे करते इथे मी. आता गॅस पेटवून घेऊया, पातेलं ठेवूया. तेल टाकूया, 3 मापं तेल टाकूया.
मच्छीच्या रस्स्याला तेल थोडं जास्तच लागतं. आता तेल चांगलं गरम झालं आपलं, ह्याच्यात आता 3 चमचे वाटण टाकूया. चांगलं परतून घेऊया. लसणाचा कच्चा वास जायला पाहिजे. आता मी चांगलं वाटण परतून घेतलेलं आहे. याच्यात आता टोमॅटो टाक. आता टोमॅटो थोडे नरम होण्यासाठी शिजवून घेऊया. थोडे नरम झाले की नंतर लगेच मसाले टाकू. आता टोमॅटो नरम झालेत, एकदम पण शिजवायचे नाही, अख्खे अख्खेच ठेवायचे. आता मसाले टाकते मी त्याच्यात. 2 चमचे मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, काश्मीरी लाल तिखट, चवीनुसार मीठ. मिक्स करते आता. याच्यात आता मच्छी टाकूया. मच्छी टाकून घेते सगळी. आता मिक्स करते. ही मच्छी सॉफ्ट असते, पण जेव्हा शिजते तेव्हा ती कडक होते. आता मच्छी झाकून ठेवते आणि त्याच्यावरती पाणी ठेवते. आता हे आपण मच्छी खोलून बघूया. आणि हे गरम पाणी झालेलं आहे ना, ते ह्याच्यातच टाकू. आणि आता ह्याच्यामध्ये कोकम टाकू. आम्ही चिंच खात नाही म्हणून आम्ही कोकम टाकतो. मिक्स करून घेऊया. आता आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे ना तेवढा पाणी टाकूया. आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा पाणी टाकूया. आणि 5 मिनटं भाजीला उकळूया. आता हे भांडं मी ह्याच्यावरती शिफ्ट करते, ह्या गॅसवरती शिफ्ट करते आणि ह्याच्यावरती मच्छी फ्राय करून घेते. मच्छी फ्रायसाठी तवा ठेवून घेते. तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. आता तवा चांगला गरम झालेला आहे. आता त्याच्यात ऑइल टाकते.
आता मच्छी टाकून घेऊया आपण. आता आपला रस्सा तयार झालेला असेल, बघूया, चेक करू. वा, मस्त झाला आपला रस्सा. आता याच्यात आपण कोथिंबीर टाकूया. आणि गॅस बंद करूया. आपली मच्छी पलटी करून घेऊया. दुसऱ्या साईडनं पण चांगली फ्राय करून घेऊया. तर मस्त आपली खरपूस मच्छी फ्राय झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. चला, आता आम्ही जेवण करून घेतो, तुम्ही पण या जेवायला. जेवण वाढते. पण तो बाबा आहे कोण. आता मस्त रस्सा झाला आपला वामीचा. आता वाढूया बाबासाठी.
आई, कसा झालाय का रस्सा?
एकदम मस्त, छान झालं.
आता मी टेस्ट करून बघते रस्सा.
दोन्ही मस्त.
फ्राय टेस्ट करते. फ्राय पण मस्त आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एकदा घरी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.